गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांना मैमोगाचा योकार असा अंगारिका आणि आयज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया सो so, असा अंगारिका आणि अंगारिके दिसा आम्ही घरात सांचे जेवण बनयता सकाळचे आम्ही आता ज्यांचा उपवास असा तो कण्ण खाता आणि आणि ज्यांचा उपवास ना तो रोटी आणि भाजी खाता सो त्या लागून हांवें म्हटलेले की काल कालच्या ब्लॉगात की रोटी आणि भाजी करपाची आसा सो आता हांवें बटाटे उकडत घातले पीठ मळतले आणि एका सायडीक कण्णाची तयारी करतले तर आज हांव तुमकां मुगाचे कण्ण दाखयतले कसे करता ते आणि ते उपवासा खाता हांगा सो चला दाखवता तुमकां कण्ण मुगाची डाळ जी रुवपची असा

ची पूड असा ती घालता सो वेलची पुडी घातली आता हे बरी उकळ येऊनी आणि त्याची मागे झाली तुम्हाला जायला काजू बियो बी घालू शकता तुम्ही काय का बरी उकळ येऊनी तयार असा आमचे मुगाचे कण्ण ही रेसिपी नक्की ट्राय करून पया सो so, माझे जेवण असं करून आणि आता आता काय ना बद्द चारांक परत जेवण घेतले कारण की आज बरेच केले ते मागीर तुम्हाला दाखतले जा सो येस सांची पाच जी सा आणि जेवले आणि निदले हा हो, आता उठले आणि आता जेवणाची तयारी करता हो। गेट हे बंद कर मोदक करतले आणि त्याच्या मागीर जेवणाची बाकीची तयारी करतले सर्वात पहिली मोदक जाय पडटा हा लागून पावस केदो मोटो पडता मोदक एकवीस तयार असा अर्धे करपाचे आम्ही म्हाका सो पहिली जे नैवेद्याक ते मोदक तळून घेता सो आमगेर मी उकडीचे मोदक करना आमगेर गव्हाच्या पिठाचे मोदक करता सो आता सोय तळतले त्या तापपाची वाट पळयता तापले आय थिंक ओके okay. so एकू प কি সবচেয়ে ছেড়ে মধ্যে মধ্যে

बट पूजा करता ते मोदक नैवेद्य म्हणून दाखोपा पडतं त्याला लागून मोदक सर्वात पहिली करता मागीर सगळे जेवण पहिली बॅच हा दाखवता दाख तळप घेता बाकीचे तो बाकीचे मोदक घालता सो so, माझे जेवण जात ऑलमोस्ट फक्त पुरी रवली आणि भजी रवली आणि हंगा डाळ दवरल्या सो so, माग जातले आणि हा कोणाक आण। पयता हा दिसून दिसता ती तिका पयता येस so, yes. किती वाजले ते पण नाही माहिती मला आठ फोटी फोर झाले आम्ही आय थिंक सग जेवण करचां घेतलेले जेवण करता आणि ऑलमोस्ट हा सकल आता सो फिरखो हो गया खोटा म्हाका दिसता आज जेवण केलं फाल्या ना कारण की फाल्या असतं नी हे लागून चड करून फाल्या काही करपान हांव सो येस भजी करता आज मिरची डब्बू मिरसांग अशी भजी असा, चला भजी करुया आणि आम्ही सगळे भटजीची वाट पयतात ते आयो ज्या ती पूजा स्टार्ट जातली जेवण ऑलमोस्ट डन असा तू रोले आता हो बसल्या भटजी आयल्ले असा आणि आता पूजा स्टार्ट झाली असा आणि हांव आता भितर आले माझे ऑलमोस्ट जेवण क्लियर आसा फक्त पुरयो हो विचार करला थोडं वेस्ट शूट करून दाखयता तुम्हाला आणि बरे हे असा शशी भटजी बरे हे आमचे अंगारिका ते येता आणि आमच्या लग्नाचेही हेच तेका लागून ती स्पेशल असा तर आता हांगा दिनेश पूजा करता हांगा पूजा स्टार्ट झाली आणि भायल्यान इतलो मोठो पाऊस आयिल्लो नी की कॅमेरात कदाचित आवाज आवाजच येऊपान इतलो मोठा पाऊस आशिल्लो वे अन्नकरा खाद्य चलन जीवने विगे दयाना राणाय महावनाय ज्ञानमदाय समानम अंगरवय विहय जयफल देयम हमरां के नाम पादक हम सबो बखा दु करता वार्ता विनर से सभी के द्वारे ਸਰਵਾਂਗੇ ਰਹਿਣਗੇ ਸਾਰੇ ਵਾਂਗੇ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੇ ਕੰਹੀ ਜਾ ਕੇ ਮਸਤਾਂ ਫੜਾਂਗੇ ਤੇਰੇ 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 ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਾਂਗਾ ਕਾਹਨ ਮਿਲਾਂਗਾ ਤੇਰੇ ਤੇਰੇ ਤਾਂ ਤੋਂ ਬਾਅਦੋਂ ਰਾਹ ਦਿਲੇ ਹੋਏ ਚੋਰਾ ਮੰਦਾਨਾ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਰਹੀ ਹੈ ਜਲਦਾ ਉੱਪਰ ਤੋਂ ਵਾਹ ਤੋਂ ਦੋਵਾਰਾ ਜੀ ਮਿਲ ਜੀਂ ਨੂੰ ना ना राम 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 राम

कोवळेकर कुटुंबीय मुंडेने श्रद्धा भक्तीपूर्वक मुक्तांचं नैवेद्य वगैरे दाखवून दृभा घालून देशामध्ये पंचापूर्वक अभिषेक करून सुरात दाखले केलेले आहे सावंत करून घे सकाळी शुत्र स्थानक त्याच्या या मुलाला सुष्कम प्रकारच्या आरोग्य दे कुटुंबीय सर्व मंडळी सुख समाधान शांती प्राप्त करून देशाच्या ठिकाणी आरोग्य लाभ करून दे ज्या ज्या ठिकाणी आता बँक लक्षण कर

मोदक मोमोज नी ते मोदक मागी घेत नैवेद्या घेत बसपाची असा की माझर सगळी गोळ करून बसली आता कशी बसू आता धावणवपा जाय का तुमची पूजा झाली असा आता पुरयो लावल्या पुरयो करता आणि मागे तुम्हाला मिळता प्लेट खाली झाली थाळी थाळीनी पूर्ण भरल्या आज किती केलं ते सांगता ही हे असं चण्या तोंडा ही, ही दाळ खीर शेवयाची पुरी आणि हंगा भजी असा मिरची डबू मिरसांग आणि एक असा -एक आणि बटाट आणि हंगा मोदक आणि नेवरी ही कॅबेजची भाजी आणि लोणचे आणि शीत तर अशी माझी भरलेली थाळी असा या जेवपाक मित्रांनो असं आशिलो आईसो दीस आईचा ब्लॉग आय होप तुमका आयचा ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा इचेर नवीन असा जर सबस्क्राइब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट